नमस्कार मित्रांनो,शेळी पालन या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे शेळी पालनासाठी वरदान असे हादगा झाड. मित्रांनो, शेळी पालन करताना शेळ्यांचा चारा व त्याचे व्यवस्थापन करणे फार महत्त्वाचे असते. शेळ्यांना चारा म्हणून बरेच पर्याय उपलब्ध आहेत. पैकी काही झाडे झुडपे असे असतात की ज्या सहज उपलब्ध असतात, परंतु त्याबद्दल आपल्याला माहिती नसते. असेच एक झाड म्हणजे हादगा झाड, Sesbania grandiflora असे त्याला इंग्लिशमध्ये संबोधले जाते. हे झाड शेळी पालकांसाठी वरदानच म्हणावे लागेल. चला तर मित्रांनो, बघूया हादगा झाडबद्दल थोडक्यात माहिती. हादगा झाडाला हिंदीमध्ये अगस्ती झाड सुद्धा म्हणतात. हे एक मध्यम आकाराचे झाड असून या झाडाची उंची दहा ते पंधरा मीटरपर्यंत असते. हादगा झाड बारमाही असून पानझडतीच्या मोसमात सुद्धा हे झाड हिरवे. या झाडाचे आयुष्यमान साधारणतः वीस वर्षे असते. या झाडाच्या प्रजातीची फुले ही पांढरी, पिवळी आणि लाल सुद्धा आढळतात. पाने ही तीस सेंटीमीटर लांब असतात. या झाडाला शेंगा लागतात. ह्या शेंगा पन्नास ते साठ सेंटीमीटर लांब. शेंगा ह्यावरून दिसायला चोपड्या असतात आणि झाडाला उभ्या लटकलेल्या असतात. या शेंगेत पंधरा ते पन्नास गडद शेंद्री रंगाच्या बिया असतात. पेरणीनंतर चार महिन्यात या झाडापासून उत्पादन सुरू. तर आता मित्रांनो बघूया हादगा झाड हे शेळी पालनास कसे उपयोगी आहे. हादगा हे झाड रवंथ करणाऱ्या प्राण्यांमध्ये जसे की शेळी, मेंढी, गाय, म्हैस, गाय, म्हैस यांसाठी फार उपयुक्त आहे. या झाडाला चारा हा झाड मोठे झाले की वरच्या भागात लागत असल्यामुळे हा चारा तोडा आणि वापरा या उद्देशाने वापरता येतो. करिता या झाडाचे नि चारा नियोजन सहज करता येते. तसेच उन्हाळ्यात जेव्हा चारा कमी होतो तेव्हा या झाडाला चारा उपलब्ध राहतो. हादगा झाडाचा उपयोग हा आपल्याला सुद्धा होतो. हादगा झाडाचे फूल हे एक भाजी म्हणून खाल्ली जाते. तसेच या झाडाला औषधीय महत्त्वसुद्धा आहे. हादगा झाड हे कुठल्याही प्रकारच्या जमिनीत म्हणजे युक्त पाण्याचा निचरा न होणारी मुरमाडमध्ये सहज वाढते. हादगा हे झाड सहा ते सात महिन्याचा दुष्काळ सुद्धा सहन करते. या झाडाची वाढ लक्षणीय आहे, करिता चारा उपलब्धता कायम राहते.
हादगाचे झाड पर्यावरण सुधारणा सुद्धा करते. शेतीच्या कडेला जर हे झाड लावले तर वारारोधक म्हणून सुद्धा हे झाड उपयोगी पडते, ज्यामुळे शेतातील तेल वेली पिकं जसे काकडी, अंगूर आणि इतर पिके ज्यांना अतिवाऱ्यामुळे नुकसान होऊ शकते ते टळते. हादगा झाडाचा चारा हा पचायला हलका असून यात गिरीपुष्प आणि सुवाबूळ या झाडांच्या पोषणतत्वापेक्षा जास्त पोषणतत्वे आहेत. चला तर मित्रांनो, पुढेही अशा शेळीपालनसंबंधी नवनवीन माहिती मिळवण्यासाठी या व्हिडिओ खालील सबस्क्राईब.